श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे वार रविवार आणि आज आलेली आहे चैत्र अमावस्या. चैत्र अमावस्या हा खूप महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. सनातन धर्मामध्ये अमावस्या तिथीचं विशेष महत्त्व आहे. विशेषतः जेव्हा पूर्वजांची शांती आणि आशीर्वादांचा विचार केला जातो. यावर्षी चैत्र अमावस्या 27 एप्रिल 2025 रोजी साजरी करण्यात येणार आहे. पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि पितृदोषातून मुक्तता मिळवण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो असे म्हणले जाते. जर पूजा आणि उपाय योग्य पद्धतीने केले तर जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. अमावस्या हा दिवस माता लक्ष्मीची पूजा करण्याचा दिवस आहे. त्याचबरोबर आपल्या पूर्वजांची पूजा करण्याचा दिवस आहे, तर्पण करण्याचा दिवस आहे. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंची पूजा देखील केली जाते. त्या पूजेबरोबरच आपल्याला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. संध्याकाळी कापूरसोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे. ही एक वस्तू आपण जर कापूरसोबत आज चैत्र अमावस्येला संध्याकाळी जर जाळली तर आपल्या घरामध्ये असणारे वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, शत्रुत्रास, त्याचबरोबर काही दोष अडचणी असतील त्या दूर होऊन जातील. घराला लागलेली नजरबाधा असेल ती दूर होऊन जाईल. इतका हा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर. तर अमावस्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे आपल्याला सूर्योदयापूर्वी स्नान करायचं आहे आणि मंत्राचा जप देखील करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत किंवा घरी गंगाजल असलेल्या पाण्याने स्नान करा. आंघोळीनंतर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोष कमी होतो. त्याचबरोबर पिंडदान आणि तर्पण देखील आपल्याला करायचं आहे. या दिवशी गंगा यमुनासारख्या पवित्र नद्यांमध्ये किंवा तीर्थावरती पिंडदान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. जर बाहेर जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी पाण्यात तीळ, कुशा आणि गोळे बनवून तर्पण करू शकता.
तसेच कावळे, कुत्रे आणि गाईला खाऊ घालू शकता. त्याचबरोबर पहा, स्नान केल्यानंतर तांब्याच्या भांड्यामध्ये गंगाजल, काळे तीळ आणि थोडे कच्चे दूध मिसळा आणि भगवान सूर्याला अर्घ अर्पण करा. हे उपाय केवळ पूर्वजांच्या आत्म्याला संतुष्ट करत नाही, तर तुमच्या जीवनातील सकारात्मक ऊर्जा आणि शांती देखील आणते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, जल अर्पण करायचं आहे. ओम पितृदेवाय ओम पितृभ्य या मंत्राचा जप करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला 7 वेळा प्रदक्षिणा घाला. असे म्हटले जाते की पिंपळाच्या झाडाला पूर्वजांचा वास असतो, त्यामुळे या उपायाने सुद्धा अनेक अडथळे दूर होतात. त्याचबरोबर चैत्र अमावस्येला गरजूंना अन्न, कपडे, दक्षिणा, तांबे, काळे तीळ किंवा ब्लँकेट दान करा. दान केल्याने पूर्वजांना आशीर्वाद मिळतो, पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो आणि कुटुंब देखील आनंदी राहते. घरावर वारंवार अशांतता, आजारपण किंवा आर्थिक संकट येत असतील तर ते सुद्धा दूर होऊन जातात असं म्हटलं जातं. तर हे काही असे छोटे छोटे उपाय देखील आपल्याला या अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही १वस्तू जाळायची आहे. तर पहा, आपल्याला आपल्या घराला काही दोष लागलेले असतील, काही अडचणी, नजरबाधा तुमच्या घराला लागलेली असेल तर ती दूर करण्यासाठी आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा घरात पैसा आला की कोणत्या कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी घडत असतील, घरामध्ये तुमच्या मनासारखी कोणतीही गोष्ट घडत नाही, म्हणजेच तुमच्या घरामध्ये तुम्ही एखादी गोष्ट करायला गेला की त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, म्हणजेच तुम्ही कोणतंही महत्त्वाचं काम करायला गेला की त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, तुमची खूप कष्ट मेहनत करत आहात परंतु तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही किंवा तुमच्या त्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही, अशा बऱ्याच समस्या बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना जाणवत असतात. यामध्ये नजरबाधा लागलेली असते किंवा नकारात्मकता घरामध्ये साठलेली असते. तसेच आपल्याला शत्रू त्रास होत असेल, एखादा आपला शत्रू आहे परंतु तो आपल्याला माहीत नाही किंवा आपल्याला माहीत देखील आहे आणि त्या शत्रू आपल्या घरामध्ये प्रगती न व्हावी यासाठी खूप प्रयत्न करत आहे, आपल्या घराची प्रगती होऊ देत नाही. असे हे जे काही शत्रू आहेत तर हे शत्रू आपल्या आसपासचे असू शकतात, आपल्या घरातले असू शकतात किंवा आपल्याला माहीत देखील नसतात, परंतु ते आपल्या घराला प्रगती न होण्यासाठी खूप प्रयत्न करतात. त्यामुळे अशा शत्रूंचा नाश होण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा प्रभावी उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला एक कापूस जाळायचं भांडं घ्यायचं आहे किंवा मातीची पंती जरी घेतली तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तर पहा, हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या देवघरातील दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, तुमच्या तुळशीपाशी दिवा लावायचा आहे, एक तुमच्या मुख्य दरवाजामध्ये दिवा लावायचा आहे आणि अशा शुद्ध वातावरणामध्ये, पवित्र वातावरणामध्ये हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय कधी करायचा आहे, तर आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा प्रभावी उपाय तुम्हाला करता येणार आहे. अगदी 6 ते 9 या वेळेमध्ये जर तुम्हाला वेळ भेटला तर तुम्ही ह्या वेळेमध्ये करण्याचा नक्कीच प्रयत्न करा.
आता तुम्हाला एक मातीची पंती किंवा मग कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्यावरती 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल, जो असेल तो ठेवला तरी चालेल. त्या कापरावरती तुम्हाला 2 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. त्या भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत किंवा मग जे साधू कापूर आहे घेतलेला त्या वड्या तुम्हाला गाईच्या गावरान तुपामध्ये भिजून त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत. 2 लवंगा घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर 2 अखंड वेलची तुम्हाला हिरव्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला पिवळी मोहरी तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे, त्या भांड्यात टाकायची नाही, पिवळी मोहरी तुमच्या हातात घ्यायची आहे. त्या पिवळ्या मोहरीसोबतच तुम्हाला 5 काळे मिरे ते सुद्धा तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत. तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल, काळी घेतली तरी चालेल. ही पिवळी मोहरी हातात घेतलेली आहे आणि काळे मिरे आपण हातात घेतलेले आहेत. हे दोन्ही वस्तू तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवर आता तुम्हाला ह्या वस्तू तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून तर खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. अगदी तुमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत तर ती लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत, म्हणजे लहान मुलांवरून किरकिर करत आहात किंवा खूप चिडचिडपणा करत आहेत, खूप आजारी पडत आहेत, अशा मुलांवरून तुम्हाला ह्या वस्तू 7 वेळा उतरवायच्या आहेत. घरामध्ये कर्ते पुरुष आहेत त्यांच्यावरून उतरवायच्या आहेत. घरामध्ये आजारी व्यक्ती आहेत किंवा वृद्ध व्यक्ती आहेत त्यांच्यावरून सुद्धा उतरवायचे आहेत. घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवायचं आहे, अगदी स्वतःवरून देखील तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे. प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या वस्तू घेणं गरजेचं नाही, एकच वस्तू तुम्ही घेतलेल्या आहेत त्याच तुम्ही सर्वांवरून उतरवायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या घराचा मुख्य दरवाजा आहे, त्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा ह्या वस्तू वरपासून खालीपर्यंत 7 वेळा उतरवून तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर त्या वस्तू तुम्हाला त्या कापूर जाळ्याच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत आणि तो कापूर जो आहे तर तो तुमच्या देवघरापाशी जाऊन तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तो कापूरचे जी भांडं आहे ते तुम्हाला उचलायचं आहे, संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. ते घरामध्ये फिरवत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा प्रभावी जप करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये फिरून झाल्यानंतर तुमच्या मुख्य दरवाजामध्ये जायचं आहे. मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे त्याच्या मधोमध हे भांडं तुम्हाला ठेवायचं आहे. आता बघा, तुम्हाला ते भांडं जोपर्यंत त्या वस्तू जळत आहे तोपर्यंत जळू द्यायचे आहे. ते शांत झाल्यानंतर त्यामधली राख जी आहे तर ती तुम्हाला घरातील प्रत्येक सदस्यांच्या कपाळावरती त्याचा एक एक टिळा द्यायचा आहे आणि थोडीशी राख जी आहे तर ती तुम्हाला उंबरठ्याला थोडंसं पाणी टाकून चोळून द्यायची आहे. उरलेली राख ही पाणी टाकून तुम्ही इतर तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालून देऊ शकता. अशा पद्धतीने हा अगदी साधा आणि सोपा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे आणि प्रत्येकाने करायचा आहे. पहा, आज चैत्र अमावस्या आहे, हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तुमच्या ज्या काही दोष अडचणी असतील, संकटं असतील त्या नक्की दूर होऊन जातील आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.